सर्व वस्ताद मंडळी आणि आपले मित्रमंडळी काही वडीलधारी मंडळी आहेत आजोबा सगळे बसलेत कुस्ती पाहायला गावापासून बसलेत हे तर मी तर बघितलं नाही मला बहुतेक वाटते की तीन चार वाजल्यापासून मैदान चालू असेल गावापासून आपण सगळेजण बसलाय फक्त एक कुस्ती शौकीन आणि कुस्तीसाठी बसला आहे आपण की आपण कुस्तीचं प्रेमी आहे ह्या गोष्टीसाठी बसलो आहे आणि आज माझं बोलण्याचं कारण एवढं आहे की माझ्या कर्मभूमीत इथं माझ्या मायभूमीत इथून माझं गाव काही लांब नाही मोवळगाव आणि माझ्या इंजुरीच्या नंतरनं आपलं पंढरपुरात किंवा आपल्या भागात हा पहिला आखाडा आहे पहिला मैदान आहे की मी तो खेळतोय आपल्या सगळ्या सर्वांच्या आशीर्वादानं मला इथे खेळण्याचा मोका मिळाला आणि मी सगळं सर्वांचा आभारी आहे की मला इथं बोलवून जे मान सन्मान दिला आणि मान सन्मान देऊन आपल्या गावात खेळण्याचा मला परत एकदा मोका दिला त्याच्यामुळे सगळ्यांचा आभारी आहे आणि माऊलीबाबा काळे यांनी हे मैदान भरून त्यांचे मित्र सहकारी सगळे कमिटी जे यांना मदत केलेले की हे मैदान एकटं एकटं मैदान घेणं पॉसिबल नाही आहे तर आपण सर्वांनी हे मैदान घेऊन दाखवलं पार पाडून दाखवलं म्हणून आपल्या सर्वांचं अभिनंदन आहे आणि मी आपल्या सर्वांचा आभारी आहे की आपण सर्वांनी मला इथं खेळायचं परत एकदा बोलवलं आणि दुसरी अजून एक गोष्ट की इंजुरीच्या नंतरनं माझ्या चांगल्या कुस्त्या किंवा मी खेळायचो थोडासा एक वर्ष झालं स्टॉप होतो आणि एका वर्षानंतरनं परतनं हा दिवस आला आहे की मी अजून सगळ्यांना ते दाखवून देव देऊ शकतो की आपण जे पहिला शेख होता तसा शेख आत्ता होभारला आहे इंजुरीच्या नंतर ना मी आत्ता उठून सगळ्यांच्या छाताड्यावर बसायला अजून उभा राहिलो आहे सगळ्यांच्या छाताड्यावर बसायला अजून उभा राहिलो आहे पंजाब हरियाणा आपल्यावर वर्चस्व कधीच करू शकत नाही आणि जोपर्यंत मी कुस्ती करतोय मी मैदानात आहे ह्या लाल मातीत मी जोपर्यंत पाय ठेवतोय तोपर्यंत तो तर वर्चस्व होऊ देणार नाही आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की मागल्या दोन तीन वर्षात मी पंजाबचे सगळे हरियाणा पंजाब असू दे दिल्ली असू दे टॉपचे सगळे पाडलेत टॉपचा एकही ठेवलेला नाही सगळे पाडलेत तिकडले तर त्यांचा वर्चस्व आपल्यावरचा संपला तर जोपर्यंत मी पाच वर्ष गेलो तो सात वर्ष खेळू दे कुस्ती ह्या मैदानात लाल माती थाय लाल मातीच्या कृपेने ह्या लाल मातीच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ह्या महाराष्ट्रावर आपल्या वर म पंजाब हरियाणा आणि दिल्ली यांचं वर्चस्व कधीच होऊ देणार नाही आणि आपलं म सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या भागात पंढरपूर मोहोळ ह्या मंगळवेढा झाला आपल्या सांगोऱ्यापर्यंत ह्यापर्यंत माझा भाग आहे तर ह्या भागात माझी कधीही कुस्ती झाली तर आपण सर्वजण मिठ्ठी लावून कुस्ती बघायला येता ह्याच्यामुळं आपला सर्वांचाही आभारी आहे आणि मला आपल्या मनात ठेवलं मनात म्हणजे काय आपल्या काळजात ठेवलं मला आपला पोरग आहे आपला मुलगा आहे म्हणून आपण सगळ्यांनी समजलं त्याच्यामुळं मी सगळ्यांचा आभारी आहे परत एकदा आपलं आभार व्यक्त करतो आणि आपल्या स सर्वांच्या आशीर्वादाने आज कुस्ती खेळतो कमिटीचं बी आणि माऊलीबांचं बी मनपूर्वक आभारी आहे कुस्ती मैदान छान करून दाखवलं तर मी पंढरपूर शहरामध्ये असं मैदान होणे शक्य नाही आहे आपण हे यशस्वी पाडून दाखवलंय आणि सर्वात महत्त्वाचं आमचे धनाजी मदनेम असतात आम्ही आता तेवढं लक्षात येत नाही कारण की आम्ही मी छोटा होतो पाच रुपयाला कुस्ती करायचो तेव्हापासून धनाजी मदनेम असतात माझ्या सांगायचं मला खांद्यावर घेऊन फिरायची कुस्ती आणला म्हणून आम्ही काय म्हणतो धनामामा म्हणून धनामामा म्हणतो पण सगळ्या आपल्या पब्लिकमध्ये धनाजी मदनेम असतात म्हणून झालेलं आहे मला आजपर्यंत सपोर्ट केला आजपर्यंत मला पुढं पुढे नेण्याचं प्रयत्न केला आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने धना धनामामांचं बी खूप चांगलं झालं आणि मला बी त्यांनी चांगला सपोर्ट केला मला कुस्त्या छोटा असताना मी मला त्यांनी घास भरवला आहे ते घासा ते घास भरवला आहे मी ती कधीही सुरू शकत नाही मी असा माणूस आहे की एक एक जरी घास कोणी मला चारला तर त्या घासाचं आयुष्यभर पान फेडत राहिली मी असा माणूस आहे मी तर ती एक घास मला त्या धनामामाने भरवला आहे आणि आज आपण सर्वांनी ह्या मैदानात बोलून ती घास माझ्या तोंडात घातलाय तर त्याच्यामुळं आपल्या सर्वांचाही आभार आहे आयुष्यभर पान फेडत राहिले पंढरपुराच विठोपरायाच मी इथं पावनभूमीत खेळतोय आपल्या सर्वांचा आभार आहे धन्यवाद आणि आज आज माझी लास्ट बरं काही आहे महाराष्ट्रातली आज राष्ट्र कुस्ती परवादेशी पंजाबला चाललेलो आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मला तिकडं विजय होऊ दे सगळ्यांवर मी तिकडं विजय संपादन करून येऊ दे धन्यवाद